नमस्कार मंडळी, Vidarbha Special Pak Kala आणि sanskruti या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. काही दिवसातच आता दीप अमावस्या म्हणजेच आषाढी अमावास्या येणार आहे. तर या दिवशी दीपोत्सव साजरा करतात. आपल्या घरातील जेही काही दिवे असले ते घासून स्वच्छ करून त्याची पूजा करतात. तर दीप अमावस्या म्हणजे काय हे आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. याबद्दलची सर्व सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम श्रावणाच्या आधी साजरी केली जाणारी अमावस्या म्हणजेच आज अमावस्या आहे आणि उद्या श्रावण लागणार आहे, तर तीच ही अमावस्या, तर तिला दीप अमावस्या असं संबोधले जाते. परंतु आता जास्त दीप अमावस्या नाही तर गटारी अमावस्या म्हणून तिला ओळखतात. परंतु हे चुकीचं आहे. जे आपले संस्कार आहे, आपले सण आहे, त्याला आपण साजरे करायला पाहिजे. कारण hindu sanskritiमध्ये या पवित्र महिन्याला म्हणजे श्रावणाला खूप महत्त्व आहे. जे लोक मांसाहार करतात तर ते श्रावण महिन्यामध्ये मांसाहार करण्याचे टाळतात. म्हणून आदल्या दिवशी मांसाहार मनसोक्त प्रमाणामध्ये करून पुढील एक महिना म्हणजे श्रावण पाळला जातो. दीप अमावस्या म्हणजे आषाढ अमावस्या होय. या दिवसानंतर श्रावण महिन्याची सुरुवात होते. भरपूर पाऊस व अंधारून येणे हे तर श्रावणाचे वैशिष्ट्यच आहे. घरातील इकडे तिकडे ठेवलेले धुळीने माखलेले दिवे, समया, निरंजने इत्यादी प्रकारचे दिवे सर्वांना एकत्र करून घासून पुसून लक्क करून ठेवण्याचा हा दिवस असतो. दरम्यान या दिवशी घरातले सर्व दिवे, कंदील, निरांजने, समया वगैरे स्वच्छ करून त्याची पूजा करतात. मग गूळ आणि कणिक याचे उकळलेले दिवे किंवा पुरण घालून केलेले धिंडे असे गोडधोड करून नैवेद्यही दाखवले जातात. अशा प्रकारचे कणकेचे दिवे करून त्याच्यामध्ये तुपाची वात ठेवून ती देवापुढे ठेवतात. घर स्वच्छ करून पाट, पाटावरती रांगोळी, आजूबाजूला सुशोभित करून अशा प्रकारची पूजा केली जाते आणि या दिव्यांना नैवेद्य दाखवला जातो. तर ही झाली दीपपूजा. दीप अमावस्या एवढं चांगलं नाव असूनही याला गटारी अमावस्या का म्हणतात, तर त्याबद्दल आपण थोडं जाणून घेऊया. तर बघा, दीप अमावस्येला गटारी अमावस्या असेही म्हणतात. या दिवशी भरपूर मांस मच्छी खाऊन दारू पिण्याचे आयोजन बरेच लोक करतात. असे करण्याचे कारण शोधल्यास हे लक्षात येते की या दिवसानंतर पवित्र श्रावण मास चालू होतो. या महिन्यात बहुतेक लोक कांदा लसूणही वर्ज्य करतात, तसेच मांसाहारही टाळतात. श्रावणापासून जोरदार पाऊस पडतो. हवा कुंद असल्यामुळे पचनशक्ती कमकुवत झालेली असते. त्यामुळे जड पदार्थ अन्न पचत नाही. हा काळ माशांच्या प्रजननाचा असतो, म्हणूनही मासे खाणे योग्य नसते. कदाचित यामुळे श्रावणात एक भुक्त राहणे किंवा उपवास करणे ही पद्धत सुरू झाली असावी. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये प्रत्येक सणाला खूप महत्त्व आहे. त्यामागे काहीतरी जनजागृती विशेष महत्त्व असल्याने प्रत्येक सण हा आपल्यासाठी पवित्र असा सण आहे. यापैकी एक म्हणजे दीप अमावस्या. आषाढ संपला आणि हिंदू धर्मातील पवित्र असा श्रावण सुरू होणार. निसर्गातील बदल व मन शांत करणारे वातावरण, रिमझिम पावसाच्या सरी, धुक्यात हरवलेल्या पायवाटा, या पायवाटांना व अंधारमय काळोखाला आव्हान देण्यासाठीच दीप अमावस्या साजरी केली जाते. घरातील जेही काही दिवे, निरंजने वगैरे असतील ते स्वच्छ धुवून त्यामध्ये तूप टाकून, वात टाकून पेटवले जाते. आघाडा, दुर्वा, वेगवेगळी फुले, ज्वारीचे लाह्या याचा प्रसाद ठेवला जातो. तसेच आपल्या मुलांना संस्कृती शिकवण्यासाठी शुभं करोती कल्याणम हा श्लोक दररोज दिवा लावण्याच्या वेळी आपल्या मुलांना आपण शिकवतो. सध्या सर्वत्र लाईट आहे, लाईटचे दिवे आहे, म्हणून आता पणती, फुलवात, निरंजनी याला एवढं महत्त्व शिल्लक नाही. परंतु ज्यावेळी लाईट नव्हती त्यावेळी पणतीला किंवा अशा प्रकारच्या दिव्यांना खूप महत्त्व होतं. रॉकेलचे दिवे. तर ज्यावेळी अंधारामध्ये दिवे लावायचे तर सर्वत्र अंधार उजळून टाकायचे, म्हणजे काळा मिट्ट अंधार जो असायचा तो एवढ्याशा टिमटिमे दिव्याने प्रकाश सर्वत्र व्हायचा. अशा प्रकारचा काळा मिट्ट अंधार उजळून टाकणाऱ्या ह्या चिमुकल्या सूर्यदूताची पूजा करून त्याबद्दलची कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस म्हणजे आषाढातील अमावस्या म्हणजेच दीपपूजा. या दिवशी घरातील सर्व दिव्यांची पूजा केली जाते, तर याला दीपपूजा म्हणतात, दिवली अमावस्या म्हणतात किंवा दिव्यांची आवस असेही म्हटले जाते. श्रावण म्हटलं म्हणजे आपले बरेच सण श्रावणापासून सुरू होतात, जसे की नागपंचमी, रोट, रक्षाबंधन, यापुढे असंख्य आपले जे सण आहे ते सुरू होतात आणि आपल्याला प्रत्येक सणाला दिव्यांची गरज पडते. गणपती उत्सव आहेत, देव्या आहेत, नंतर दिवाळी आहे. तर आपण सुरुवात करतो दीप अमावस्येपासून दिव्यांची स्वच्छता आणि दिव्यांची पूजा करण्याची. या दिवशी आपण बरेच सत्कर्म करू शकतो, जसे की अन्नदान, तुळशी किंवा पिंपळाच्या झाडाला एकशे आठ प्रदक्षिणा, गोशाळेमध्ये जाऊन आपण तिथेही गायला चारा देऊ शकता. या ऋतूमध्ये आपण वेगवेगळी झाडे लावून त्याचेही पुण्य कमवू शकता. विविध श्रद्धेने धार्मिक कार्यही आपण करू शकता आणि त्याचे फळ नक्की आपल्याला या ऋतूमध्ये मिळते, कारण श्रावण महिना खूप पावन आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद मंडळी.